नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण अर्ध्या तासामध्ये फुटाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. आणि लाडू चवीला म्हणाल ना तर अगदी आपण बेसनचे लाडू खातो ना तसेच लागतात. तर मी चारशे ग्राम घेतलेले आहेत फुटाणे, याला चणेसुद्धा म्हणतात, भाजलेले चणे. आता हे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत आणि शक्यतो पॅकिंगवाले चणे घ्या, कारण हे चांगले भाजलेले असतात आणि याच्यात कच्चे चणे आहेत ना ते फार कमी असतात. आणि आता आपल्याला हे सोलून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. आणि हे आमच्या लहानपणीचं खाणं आहे. पैसे पाच दहा पैसे मिळाले की फुटाणेच आम्ही आणून खायचो. आणि खोकल्यासाठी जर आम्हाला लहानपणी खोकला वगैरे झाला ना तर हे चणेच खायला सांगायचे. तर लहान मुलांना चांगलं हेल्दी काय खायला द्यायचं असेल तर असे ह्या फुटाण्याचे लाडू करून द्या, टेस्टी तर लागतात आणि मुलं पण आवडीने खातील. ते बघा मी फुटाणे सोलून घेतलेले आहे, ह्या पद्धतीने सोलून घ्यायचे आहेत. थोडेसे काही काही कडक आहेत ते मी तसेच ठेवलेले आहेत. आता छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. अगदी पाच सेकंदच ब-, फक्त फिरवायचं आहे मिक्सर आणि जाड चाळणीने चाळून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक जर तुम्ही वाटलं ना तर टाळूला लाडू चिकटतील, जाडसर वाटलं तर अजिबात टाळूला लाडू चिटकत नाही आहे. तर पाहू शकता मी किती जाड वाटलेलं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि जी भरड आहे ती आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यात टाकून चणे टाकून परत बारीक करून घ्यायचे आहे. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे. फक्त बारीक वाटायचं नाही आहे, जाडच वाटायचं आहे, एवढी काळजी घ्या. हे बघा पीठ तयार झालेलं, पाहू शकता आपलं पीठ किती दाणेदार झालेलं आहे. आता एक चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला मूठभर काजू आणि मूठभर बदाम भाजून घ्यायचे आहे. पहिले बदाम भाजून द्यायचे दोन तीन मिनटं, त्याच्यानंतर काजू टाकून ते पण भाजून घ्यायचे, थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. हे बघा मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. अशी याची पावडर करून घ्यायची आहे आणि ती पण आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला लागणार आहे खडी साखर. साखरेचा वापर इथे करणार नाही मी. तर दोनशे ग्राम मी खडी साखर घेतली, त्याच्यातले आपल्याला साधारणतः वीस ग्रॅम खडी साखर काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला एकदम फिके लाडू पाहिजे असेल तर मग अजून एक खडा काढून घ्या, म्हणजे दीडशे ग्राम तरी त्याच्यात खडी साखर टाका. याच्याने एकदम मीडियम गोड होणार, खूप गोड पण नाही आणि खूप फिकं पण नाही. त्याच्यानंतर ही खडी साखर फोडून घ्यायची आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. थोडीशी बारीकच वाटा. आता आपल्याला याच्यामध्ये थोडी थोडी टाकून चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर पाहिजे तर तुम्ही टेस्ट करून पण टाकली तरी चालेल, पण आपण चारशे ग्राम चण्यासाठी साधारणतः एकशे ऐंशी ते दीडशे ग्राम खडीसाखर याच्यामध्ये वापराच. आता याच्यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा वेलची पावडर आणि तुम्ही खडीसाखरेच्या ऐवजी साखरसुद्धा वापरू शकता.
आता मी तूप फक्त गरम करून घेतलेलं आहे, खूप कडकडीत तूप करायचं नाही आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला एक वाटी तूप टाकायचं आहे याच्यामध्ये. साधारणतः दोनशे ग्राम तूप लागतं, पण थोडं थोडं करूनच टाका. एक वाटी मी टाकलेलं आहे आणि परत मी अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे आणि परत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता लाडू वळतोय की नाही बघायचं आहे, तर लाडू वळत नाही आहे, तर आणखीन अर्धा वाटी आपल्याला तूप घालायचं आहे. आता लाडू वळले जाणार आणि खूप जास्त तूप घालायचं नाही आहे. आणि जर तूप तुमचं जास्त झालं तर काय करायचं, परत थोडेसे फुटाणे आणायचे, ते मिक्सरमध्ये वाटायचे आणि मग फुटाण्याची पावडर त्याच्यामध्ये टाकायची. म्हणजे तूप जास्त झालं तर, पण शक्यतो तूप जास्त घालू नका, थोडंसं कोरडंच राहायला पाहिजे. आता आपल्या आवडीनुसार लाडू वळून घ्यायचे आहेत, किती छोटे मोठे पाहिजे त्या हिशोबाने लाडू करायचे आहेत. जर मोठी साईज केले तर लाडू कमी होतील, छोटी साईज केली तर लाडू जास्त होतील आणि पटपट वळले जातात लाडू. एक दहा ते पंधरा मिनिटात आपले लाडू वळून तयार होतात. सगळं प्र प्रमाण परफेक्ट घेतलं ना की लाडू पण चांगलेच बनतात. हे बघा, आता याच्यावर आपल्याला पाहिजे ते गार्निशिंग करण्यासाठी लावा, मनुका, काजू, बदाम, पिस्ता जे असेल ते, किंवा काही नाही लावलं तरीसुद्धा चालेल. तर आपले पंचवीस लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू झटकीपट बनतात, भरपूर प्रोटीन पण असतं याच्यामध्ये, हाडांसाठी पण एकदम चांगले असतात. तर असे लाडू बनवा, खा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून पण सांगा तुमचे लाडू कसे झाले होते ते.